माऊली वा, ज्याच्या नावल्यात माऊली असा माऊली. सरपंच साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
बघा इकडे. थोडा सारखं मागे सारखं.
शिवराया केसरीचे वारकरी आणि गावचे विद्यमान सरपंच साहेब योगेश भाऊ सोळंके.
ए, थांबा ना. मध्ये थांबा. ठीक आहे.
माऊली हा अधिकार माऊली, हा माऊली, हा विवेक शेंडगे आपल्या हिंगणी गावचा. अशी कुस्ती लागते. वैजनाथ नाना काशी 1100 रुपये बक्षीस त्या कुस्तीला. कुस्ती निकाली झाली तर बाप रे बाप रे. साईडला करा. शबास, एक शबाश. आता बसून घ्या. ए तमाशा नाही हा. बाप रे बाप, समोरून झोळी बच गयो. राजीव मुंडे म्हणतात त्याला. खेमीदाची पकड, बाळूबड्याची कुस्ती बघा. थंड डोक्याने लढणारे पोरा. माऊली परभणी आणि विवेक शेंडगे हिंगणीचा, राहुल शिंदे यांचा पठ्ठा आणि इकडं अण्णा साहेब यांचा पठ्ठा. दोन चांगल्या गुरुचे चांगले गुरु. मामांचा पट्टा आहे तो. वा. हो, अमन शेख आखाड्यावरती आलेला आहे. अमन शेख संघ कोण आहे? अजय मोरे, ते गावचा. आला का अजय मोरे? असं मैदान चाललं पाहिजे. प्रत्येकाला कुस्ती दिसली पाहिजे. प्रत्येकाच्या मनात कुस्ती, हृदयात कुस्ती. वा. तिला महाराष्ट्र चॅम्पियन भेटू असतात. 1996 चे महाराष्ट्र केसरी शिवाजी केकान, रामभाऊ तिडके, आबा सर्वजण. वा. आला का अजय मोरे?
चल ना तू इकडे की.
दत्ता नागर कोण आहे?
पुन्हा सांगा इकडे येतं की.
2000 रुपये. वा. दत्ता नागरगोजे आखाड्यावरती आलेला आहे. दत्ता नागर दमत निघत नाही. वा शोष बावीबडे आक्रमक आहे. बाहेरून बोलू नका. पंचाचा निर्णय अंतिम. अनुभवी पंचायत. वाह.
तानाजी चौरे आला का?
यार, तुम्हाला 5 मिनिटात टाइम दिलता ना.
पंचाचा निर्णय अंतिम आहे. अनुभवी पंच होता. अमन शेख हातवरती कर. अजय मोरे हातवरती कर. वाह, घट्ट आणि काटा कुस्त्या. कांदे गाडीवरचं नाव महाराष्ट्रात जाणार. उद्याच्या पेपरच्या पहिल्या पानावर बातमी येणार आहे. लाईव्ह मैदान चालू आहे. विकास नावाच्या माध्यमातून घर बसल्या कुस्ती दिसायला लागली. थप्पा साहेब, वाह, खणखणीत दंडा. जोड सुटणार नाही. गावचा पक्का निर्णय झाला. बाप रे बाप, बाबे बडे आक्रमक झाला. कुस्ती बघा. पंचाचा निर्णय अंतिम. हे तोंड बंद करा आता. बाप रे बाप, बाबे बडे विजय झाला. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब तालमीचा कोहिनूर हिरा, दामोदर बडेंचा पठ्ठा. बाप रे बाप, शबाश. हो. माऊली कब्जा भक्कम केला परभणीचा माऊली. दत्ता राजर गोजे हात वरती कर. आणि त्याच्यावर कोणा या अंगद भाऊ. वाह.
ठीक.
अंगद भाऊ, फुलचंद भाऊ लटपटे अंगद भाऊचा सन्मान करणारा महाराष्ट्र चॅम्पियन. हमारा वेग सवारा था. वाह, अंगद भाऊ मैदानाला भल्या भल्याला खांब सुटायचा. शबाश. हो नारायण.
ए, हा. हा, इकडे बस.
शबाश अजय मोरे, अमन शेख शबाश, दोघांची शबास आहे. सतीश खांदे याच गावचा हात अधिकार आणि त्याच्याबरोबर नाव सांगा जरा. त्याचं नाव सांगा.
संभाजी कदम.
सुनील मुंडे.
संभाजी कदम.
संभाजी कदम तो. वाह, सुनीलजी मुंडे लई चांगला होता. वाह, इंडियन आर्मी मध्ये आहे. त्याचा सन्मान करतात आप्पा. वाह, भारतीय सेना दलामध्ये सुनील मुंडे अनेक पैलवान भारतीय सेना दलामध्ये. शबाश शबाश सतीश खांदे. पंचाचा निर्णय अंतिम असणार आहे. बाळू बडेला बक्षीस आहे, घेऊन जा.
सोड म्हणलं की सोडायचं. पंचाचा निर्णय अंतिम. पंच जरा फिरती राहा. प्रत्येक कुस्तीला पंच असू द्या, जास्त पंच झाले. शबाश! वाह, दत्ता नागर विजयी आणि त्याच्यावर सखाराम पैलवान परभणीचा, राजे संभाजी तालमीचा सखाराम. तुला माऊली आक्रमक झालेला आहे. एक शेडगे. वाह, बाप रे बाप, वाघासारखी लढायले पोरं. गरगर कुस्ती घोवा लागली. प्रत्येकाच्या मनात कुस्ती भरली. सुनील बडे अकरावरती फिरतोय झेपचा. अतिशय नम्राचा आवाज बजावला तो. वाह, अशी मनाने कुस्ती मध्ये घ्यायची. ज्याच्या अंगी नम्रता तो खरा पैलवान. शबाश! वाह, चार कुस्त्या चालू आहेत. एक शेंडगे इराण एक लाख भरण्याचं काम चालू आहे. इराण एक लाख कोणाची खासियत? त्या राहुल नारावळीची खासियत आहे इराणी एक लांगी. वाह, एक शेंडगे हिंगणी गावचा. शांततेत मैदान चालू आहे. वादा पूर्वीची शांतता. वाह, अमन कुस्ती करा, जेवढे कुस्ती करा. दिनकर मुंडे अकरावरती फिरतोय. अंकुश बडे, सुनील बडे जोड पाहिजे. हा, बाप रे बाप, आडव्या हाताची पकड सतीश कांदेची. कुस्ती बघा. सदाम शेख, सिद्धू बडे साहेब तुम्हाला बोलवताय. बाळू चामनार, लक्ष्मण करे या. सतीश काळे आक्रमक झाला. चौवाड्याची पकड. हो वा, सिद्धू बडे, सदाम शेख, लक्ष्मण करे आणि बाळू चामनार या. दोघांचे नाव सांगायचं, नाव नोंदणी करून घ्या. पुन्हा म्हणतात माझी कुस्ती लावली आणि चिठ्ठी नाही. वा सुरेश चौरे, दीपक चौरे आणि शिवराज शिंदे. नितीन मुंडे परळीचा आला असेल तर या. एक शेंडगे कमच्या भक्कम केलेला आहे. इकडे सतीश कांदेने कमच्या चॅम्पियन अंगासे पंचा सुभाषते कुस्ती.
गोविंदा कुठे?
गोविंद भाऊ कुठं आहे? गिरी पहिला हातात गिरी, हा गिरी पहिला परभणीचा. फुंदे हातावरती कर आणि हा फुंदे याच गावचा. वा, लक्ष्मण दादा थोडं थांबा, चार चार कुस्त्या चालू द्या. नितीन मुंडे आला का पुरेचा? आला असेल तर या. अतिशय शांततेमध्ये मैदान चालू आहे. लक्षावरती लक्ष. वा, दीपक चौरे आक्रमक झाला. बापरे वा, कब्जा घेतला त्या दीपक ना. जीवाच्या वाडीचा आहे तो. तिकडे एक चार सकाराम आक्रमण झाला परळीचा. बाप रे बाप, ओ बाप रे बाप, पंचाचा निर्णय अंतिम आहे.
झाली झाली, बरोबर झाली कुस्ती.
शबाश! गणेश भाऊ हे लाईन बर का, लय चांगला पुन्हा सांगतो. ऋषी मेणके आला असेल तर या. सूर्य शेख या. शबाश! वा, सवारी भरण्याचं काम चालू आहे इकडं. एक शेंडगेचा दत्ता रावेर विजय विजय झालेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन विष्णू भोसले यांचा पठ्ठा. सलाम शेख, सिद्धू बडे याकी.
तुमच्या गावातलं काय?
सतीश खडे आकड्यावरती आलेला आहे. हो बाप रे बाप, शिवराज शेख, शिवराज शेख, सिद्धू बडे या. गावकरी बोलत आहे. सतीश कांदेनी सवारी ठरलेली आहे. याच गावचा सतीश कांदे. सुरेश गिरी आणि शबास फंदे. लय चांगल्या कुस्त्या चालू आहे. पाच कुस्त्या चालू आहेत, पाच आकड्यावरती. सर्व अशी माझी पैलवान आकड्यावरती थांबलेली आहे.
प्रशांत कांदे आला का? शिदुबडे, शिदुबडे, शिदुबडे आला का? मागं सरून बसा. शाबास. वा. ए, हलकीवाले हो, कुस्त्या बोलू नका आता. बाप रे बाप. हो हो. दत्ता नागर गोजे विजय झाला. त्याच्यावरती बक्षिसाचा वर्षा व्हायला लागला.
पोरांनो, आमच्या गावाच्या जवळच्या असू द्या की लांबाच्या असू, आमचे सोयरे असू किंवा पाहुणे असू द्या किंवा आमच्या शेजारी पोरं असू द्या, तुम्हाला कुस्त्या खेळायच्या का नाही हे सांगा आम्हाला. नसल्या खेळायच्या नका खेळू, पण आमची विनंती तुम्हाला की बाबा आमच्या यावर्षी गावात पैसे नाहीत, तुम्हाला कुस्त्या खेळायचं असेल पटकन कुस्त्या खेळून घ्या, नाही तर आम्ही भगवान बाबा मला काहीच वेळ लागत नाही आम्हाला.
बरोबर आहे, कुस्त्या करून घ्या.
झाली नाही, झाली नाही. हे काय ते
शबाश, वा. यामान कुस्ती करायची यामान. अजय मोरे कुस्ती करा. दोन चांगल्या गोळचे चांगले चेले. ए, ए, ए. वा. ओ मामा, त्या मामा संग्राम काय जमू तुमचं? लक्ष्मण करे आला का? लक्ष्मण करे जमा करा. लक्ष्मण करे हो. 600 फुगे आला का? पांडू आला, पांडू. वा, पांडू हवालदार परभणीचा.
आला का साजन घुगे? तुझी कुस्ती राहत नाही.
पुन्हा म्हणू नका आमची कुस्ती राहिली, आमची कुस्ती कमाल नाही लावली असं म्हणू नका. आम्ही तुम्ही आमचेच म्हणून तुम्हाला आग्रहान बोलतो.
बरोबर आहे. आग्रहानं बोलत गाव, आदर्श गाव कांदेवाडी गाव आणि त्यातलं आदर्श मैदान तुमच्या सर्वांच्या. प्रशांत कांदे, वाह, कशी तब्येत त्या प्रशांत कांदेची.
नाही यार, मागं सरकार बोला रे, एक राहत का तुम्ही?
मागं सरक. कुस्ती एकाची बी राहणार नाही. प्रत्येकाला भगवान बाबाचा प्रसाद मिळणार आहे. हो. ए माग सरा, ए पोर हो, माग सरा.